Yoddha News channel.
मित्रांनी मित्राचा जन्मदिवसानिमित्त केला आगळावेगळा वाढदिवसाचा आदर्श उपक्रम. पत्रकार दत्ता भगत यांना हेल्मेट भेट देऊन साजरा केला सुरक्षा सप्ताह. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे मुख्य संपादक नारायण सूर्यवंशी यांनी. वाढदिवस म्हटलं की केक कापणे, डीजे वाजवणे आणि पार्ट्यांचे आयोजन करणे हे समीकरण आता सर्वसामान्य झाले आहे. मात्र खेड तालुक्यातील आदर्श पत्रकार दत्ता भगत यांच्या मित्रपरिवाराने या फाजील खर्चाला फाटा देत एक अनोखा आणि समाजहितकारक उपक्रम राबविला आहे. दत्ता भगत यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना हेल्मेट भेट देऊन सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात आला, ज्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. मित्रांकडून सुरक्षेची भेट. रस्ते अपघातांचे वाढते प्रमाण पाहता दुचाकीस्वारांच्या सुरक्षेसाठी हेल्मेट किती महत्त्वाचे आहे हा संदेश समाजात जावा या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला. केवळ हारतुरे न देता आपल्या मित्राचे आयुष्य सुरक्षित राहावे या भावनेतून हा आगळा वेगळा वाढदिवस साजरा करण्यात आला. मान्यवरांची उपस्थिती. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी एकत्र येत दत्ता भगत यांना शुभेच्छा दिल्या. यामध्ये प्रामुख्याने उपस्थित असलेले मान्यवर: सर्जेराव पिंगळे पाटील, माजी आदर्श सरपंच, गुळाणी नगरी; माऊली वडगावकर, आदर्श कवी; सूरज वाडेकर व संतोष गाडेकर, पत्रकार; सुधीर दसगुडे, आदर्श शिक्षक; संदीप पिंगळे पाटील, आदर्श संगणक तज्ज्ञ; बजरंग मुंडे सर, आदर्श लेखनिक; विनय शिवले पाटील, विमा प्रतिनिधी. समाजहिताचा नवा पायंडा. सध्याच्या काळात तरुण पिढी वाढदिवसावर मोठा खर्च करते. अशावेळी एका पत्रकाराच्या वाढदिवसानिमित्त सुरक्षा सप्ताह राबवून हेल्मेट वाटप करणं हा एक नवीन पायंडा मानला जात आहे. या उपक्रमामुळे मित्रानं मित्राची काळजी कशी घ्यावी याचा आदर्शच या मित्रपरिवारानं घालून दिला आहे. दत्ता भगत यांच्यावर प्रेम करणाऱ्या या मित्रपरिवाराच्या सामाजिक भावनेचे आणि या अनोख्या उपक्रमाचे सध्या खेड तालुक्यात मोठ्या प्रमाणावर कौतुक होत आहे.
आमचे भाई आणि जनलोक वार्ताचे सा पत्रकार आणि आमचे जीवाभावाचे सर्वांचे लाडके, आज त्यांचा वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलात आणि त्यांना अनोखा एक उपक्रम म्हणजे जानेवारी महिन्यापासून जो सुरक्षा सप्ताह आहे त्या सप्त्यानिमित्त एक हेल्मेट त्यांना प्रेझेंट देऊन त्यांचा वाढदिवस आम्ही या ठिकाणी साजरा केलेला आहे. त्यांना पुढील आयुष्य सुखाचं समृद्धी आणि भरभराटी जावो असं आणि त्यांना त्यांच्या त्यांच्या त्यांच्यापासून जनतेची सेवा घडो. त्याचप्रमाणे आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने आणि माझ्या वैयक्तिक पिंगळे परिवाराच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. असंच त्यांनी सर्वांच्या कामाला पडावं असं आमच्या सर्वांच्या वतीने मी त्यांना पुन्हा एकदा सुर शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद सरपंच साहेब. धन्यवाद सरपंच. हां.
आपले जनलोक वार्ताचे धडाडे धडाडीचे पत्रकार दत्ता भगत सर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही सर्व मित्रांनी सध्या जानेवारी महिन्यामध्ये रक्षा सु रस्ता सुरक्षा सप्ताह चालूच असतो, त्याचंही औचित्य साधून आम्ही भगत सर यांना हेल्मेट प्रेझेंट दिलेला आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या सर्व राजगुरुनगरवासियांतर्फे मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
आदरणीय सन्माननीय आमचे मित्र अ, पत्रकार महाराष्ट्र राज्यावर त्यांचं नाव लौकिक आहे आणि राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा सगळ्या क्षेत्रामध्ये आज अ, आमच्या मित्राचा आज मोठा उत्साहात वाढदिवस साजरा होत आहे. मित्र वनव्यासारखा नाही, सर्वांना प्रेम आपुलकी जिव्हाळा न क- न करता सर्वांना आपुलकी जिव्हाळा देणारा असा मित्र, खरा मित्राचा वाढदिवस म्हणजे आज हेल्मेटच्या माध्यमातून या ठिकाणी साजरा होतोय. त्यांना मनापासून पत्रकार संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
खरं तर सर्वांचे लाडके धडाडीचे पत्रकार, सर्वांच्या सुखदुःखात सामील होणारे निर्भीड पत्रकार म्हणून मी भगत सरांना आरोग्यदायी वैभव संपन्न दीर्घ आयुष्य लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
झालं का?
हा.
हा, इकडे असं असं तिरकं.
चला.